कटला सुद्धा भेटलाय आणि एक निर्गल मासा बघा चिलापी इतके. परत एकदा नदीला आलेलो आहे आणि खास करून तर कालच्याला दावण लावलेली ते दावण काढण्यासाठी आलेलो आहे आणि त्याच्या संग रॉड सुद्धा आणलेला आहे, कारण तर मरळीला सुद्धा ट्राय करून बघणार आहे. बघू दावण काढून झाल्याच्या नंतर मरळीला सुद्धा आपण बघू, कारण तर पाणी वाढलेलं आणि गवतामध्ये आलेलं, तर गवतामध्ये आल्याच्या नंतर मरळी साईडला निघत्यात, तर मग बघू मरळीला सुद्धा आणि दावणीला सुद्धा किती मरळी लागल्यात का नाही ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि पिंकी आणि छाया आलेले संघ. रोजच पाऊस पडतोय आणि आजच्याला जबरदस्त एकदम मोकळं झालेलं आहे, बघू शकता एकदम क्लिअर, काय अजिबात कुठंच ढग नाही आहे बघा, एकदम मोकळं मैदान झालेलं आहे. पावसाचं नाहीच वातावरण आजच्याला, तरी सुद्धा एखाद्या वेळेस संध्याकाळच्या टायमिंगला तो येतोच पाऊस. तर चला मरळ बघू, तर चला आता उतरायची तयारी करतो, बघू दावण लावली तिला काय एखादी मरळ भेटली का, आणि एकच लावलेले आहे, बघू कधी कधी भेटतात, एक जरी लावले तरी भेटतात, दोन तीन तरी भेटतात. आणि कालच्याला पाणी सुद्धा असं भरपूर वाढलेलं होतं आणि दावण लावलेले मी, आणि आजच्याला पूर्ण मग बरंच खाली गेलेलं, मग आटलेलं आहे पाणी, तर त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ते दावण सुद्धा वरती असे आले असणार आहे गवतावर आणि पाणी खालती गेलेलं असणार आहे, तर काय सांगता नाही येत एवढं, तरी सुद्धा बघू एखादी भेटते का.
ठाकरे चिलापी pilang patla.
तर आजच्याला जबरदस्त मरळी सापडलेले आणि डायरेक्ट चार भेटलेले, तर वाटलं नव्हतं तरी सुद्धा बघा. तर चला बाहेर दाखवतो. तर चला बाहेर सुद्धा निघून आलेलो आहे आणि बराच उशीर गेला, पण मरळी सुद्धा तितक्याच भेटल्या आणि जवळजवळ चार मरळी भेटल्यात आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या. आणि त्याच्यातही पाच लागलेल्या, त्याच्यातली एक गेली, बारकी साईजची होती तरीसुद्धा ते मग एक एक किलोपर्यंत असणार आहे. आणि त्याच्यापेक्षा ज्या मोठ्या मोठ्या होत्या त्या सापडल्या. तर मस्त मजा आले जबरदस्त. आता कपडे चेंज करून घेतो, कपडे तर काय पॅन्टच फक्त, आणि मग तुपाची हवा सुद्धा घालवायला लागणार आहे. मासे सुद्धा भरपूर निघतात त्या नदीमध्ये आणि मग पाणी तर अजून वाहत आहे, पाणी कमी झाल्याच्या नंतर मग आता इथून पुढं आता जाळ्याचं चालू करायला लागणार आहे. मग इथून पुढं जाळीच लावायला जमणार आहे, कारण तर पाणी कमी झाल्याच्या नंतर मासे सुद्धा भरपूर भेटणार आहे. ट्राय करणार आहे, बघू मरळ भेटल्याच्या नंतर दाखवतो. तर चला मरळीची पिशवी इथं ठेवलेली आहे सावलीला आणि आता थोडंफार पीठ सुद्धा आणलेलं आहे म्हणल्यावर, आणि छडे सुद्धा दोन आहेत, तर तिथं आता तेवढ्या जागेमध्ये बघू थोडे वेळ. इकडे एकदम मस्त जागा सुद्धा आहे आणि तिथं तेवढ्या जागेमध्ये मोकळा जागा आहे, तर बघू छडे आहे पिंकी एक आणि एक लमदोर. थोडे वेळ बघणार आहे, नाहीतर घरी सुद्धा जायला लागणार आहे. मरळी तर भेटल्यात आपल्याला, काहीच टेन्शन नाही. ऊन सुद्धा जबरदस्त पडायला लागलंय आणि बसलेलो थोडे वेळ लमदोर टाकून थांबलेलो आणि पिंकीने छेडी टाकली. तर बघू एखादा मासा भेटतोय का.
चला आता भरपूर उशीर झालाय आणि भूकसुद्धा लागायला लागलेलं आहे कारण तर, आणि त्याच्यातही ऊनसुद्धा आता वरती आलं आहे बरंचसं. तर चला घरी गेल्याच्या नंतर मरळी सगळे मिळून किती होत्यात ते सुद्धा दाखवतो पाठीमध्ये वतू घरी जाऊन. आणि खास करून तर रोहिदास सुद्धा माशाला गेलता, जाळी टाकलेले त्याने सुद्धा, बघू त्याला सुद्धा काय मासे भेटले असन ते सुद्धा तुम्हाला दाखवतो घरी जाऊ आता. चला घरी गेल्याच्या नंतर दाखवतोच. तर चला घरी येऊन पोहोचलेलं आहे आणि रोहिदासने सुद्धा चांगले मग त्याला सुद्धा मासे भेटले, चिलापी आणि एक काटला सुद्धा भेटलेला आहे त्याला. आणि आपल्या आता मरळी तुम्हाला दाखवतोच. तर बघू शकताय जबरदस्त चिलापी सुद्धा आणलेले आहे या साईडला, मग चिलापी भेटलेले आहे आणि तिकडे एक काटला सुद्धा भेटलाय आणि एक निर्गल मासा बघा चिलापी इतक्या. आणि आता आपल्या मरळी खेकडीचे पिल्ल सुद्धा मग गांजामध्येच आणले, त्याच्यामुळं मरळ काढायला लागणार आहे.
दिदे पापडले हे.
कालच्याला सुद्धा होत्या मोठ्या मोठ्या साईजच्या मरळी, आजच्याला थोड्या बारक्या साईजच्या भेटल्यात पण भेटल्यात. आणि इतके खेकडे सुद्धा मग अजून सुद्धा राहिल्यात आपले खेकडीचे पिल्ल बघा. आणि खेकडीचे पिल्ले इथं जवळ तर काय भेटत नाही, इथून सुद्धा पुढच्या नदीला म्हणजे दुसऱ्या नदीला जावं लागतंय आणि तिकडं म्हणजे सगळे दगड आहेत त्याच्यामुळे भेटतात सुद्धा त्या साईडला खेकडे, आणि लांबून जाऊन आणलेले आहेत ते. आणि आजचा रविवारचा सुद्धा दिवस आहे आणि मासे सुद्धा आजच्याला भेटलेले आहेत. मग मार्केटला आज तर जायला जमणारच आहे बघा. आणि मासे सुद्धा साफ करून मग कालवणाला घरी बघा चिलापीचे पीस बनवून सुद्धा घेतलेले आहेत.
मरतील थोडं चांगलं.
अजून सुद्धा चिलापी मग जिवंत आहेत आणि चिलापी काही लवकर मरत नाही आणि मरळ तर नाहीच, मरळ तर जिवंतच राहते. जवळजवळ तीन ते चार तासपर्यंत सुद्धा मरळ जिवंत राहू शकते. आणि अजून एक दोन तास आहेत तर त्याच्यामुळं असं मासे सुद्धा मोकळे मोकळे ठेवायच्यात, मग खराब होत नाही लवकर, मग मरत नाही खास करून तर.
तर चला आता आंघोळ सुद्धा करून घ्यायला लागणार आहे आणि बराच उशीर गेला नदीलाच दावणी काढच तोपर्यंत. आणि त्याच्यातही लमदोर आणि छडी सुद्धा घेतलेली. तर आणि आता बराच उशीर झालाय, तर आंघोळ करून घेतो पहिले, नंतर जेवण सुद्धा मग घेऊ आपण. माशाचं कालवण होत आहे तोपर्यंत. चला तर बघू शकताय कालवण सुद्धा झालेलं आहे आणि आता भूक सुद्धा भरपूर लागली आणि आता पिंकी वाढायला सुद्धा सुरुवात करते. तर चला बाहेर बसू आणि बाहेर चांगलं मोकळ्या मैदानी मस्त वाटतं जेवायला घरातल्यापेक्षा. इथं बाहेरच, आता इथं बाहेरच जेवायला बसतो. तर चला मार्केटला सुद्धा जायची तयारी झालेली आहे. पिंकी आणि दोघी जणी चाललेले आहे, शालू आणि पिंकी. आणि बघू शकता तिकडं मासे सुद्धा भरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळे येळा मासे आणि काटा मागते सगळे दोन पिशव्या आणि त्याच्यामध्ये मासे, याच्यामध्ये सुद्धा आहेत मासे. तर चला रिक्षा सुद्धा आलेला आहे बाहेर आणि आता रिक्षामध्ये त्यांना पिशव्या ठेवून देऊ आणि मग त्या जाते दोघी जणी. चला आणि पिशवी तिकडे चालतात.
तुझं तिकडे आहे. जो मदर दिस सकाळी आला.
तर चला मासे तर ठेवून दिलेले आहे त्यांना, तर चाललेले आहेत मार्केटला आता दोघे जणी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
ऐ ऐ पैसे कर ना.